हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. तर कशा आहात तुम्ही? I hope बरेच असाल तुम्ही. तुमचं झालं का चहा वगैरे? माझा पण झालं चहा. आणि म्हटलं आता मला थोडंसं एक दोन विषयावरती बोलायचं आहे आणि ते ॲक्च्युली म्हणजे अशातच घडलेले विषय आहे. तर आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. त्या पहिलं तुम्हाला सांगते, आज फायनली पाणी आले. ते पंधरा मिनिट कहून आपण कमीत कमी सोडले. तर आज म्हणजे पाणी आंघोळ, कपडे वगैरे होतील एवढं तरी भेटले. पंधरा मिनिटच सोडलं होतं, <clears throat> पण असो कमीत कमी तेवढं तरी आलं. आणि ते पण मी रात्री फोन केला होता, फोनवरती त्या व्यक्तीला बोलले, म्हटलं नेमकं कारण काय आहे, तुम्ही कशामुळं टँकर मागवत नाही आहे म्हटलं, आणि मग मागवा ना, आजूबाजूच्या लोक कसे घेतात त्याच पद्धतीनं मागवा. तर म्हणतात पाच सहा हजार पैप पैपसाठी लागतात, तेवढे कुठं खर्च करत बसायचे, आपण ऑप्शन काढले म्हणे बाजूच्या सोसायटीमधल्या हौदामध्ये सोडून घ्यायचं मागून टँकर आणि तिथून आपल्याला मोटरीनं आपल्या ह्याच्यात घ्यायचं. असं करून कसं तरी त्यांनी काही काय केले माहीत नाही आहे, ॲडजस्ट केली आणि सोडले. तर म्हटलं तुम्हाला म्हणजे नाहीच आलं त्यावेळेला सांगते, पण आले म्हणून पण सांगते. असं काही नाही आहे की मला कुणाचं नाव खराब करायचं असतं, कुणाला परेशान करायचं असतं किंवा कुणाला हे करायचं असतं, असं नाही. जे जे होतं, जे जे वाईट होतं, चांगलं होतं, मी शेअर करते. तर आज फायनली पाणी आलेलं आहे, कपडे झालेले आहेत धुवून, म्हणजे पूर्ण झाले नाहीत, अर्धे धुतले आणि <clears throat> आंघोळी वगैरे झाले, इतपत पाणी आले. आता उद्याचं उद्या बघू उद्या काय होतंय ते, पण आजचं तरी <clears throat> झालेलं आहे. हां, तर आता हे असं घशा असं करते, एकच असं म्हणणं आहे, डोक्याचा पार भुगा झाला, किती गो किती बाई बाई बाई, किती हिला प्रॉब्लेम, मुलांची प्रॉब्लेम, नवऱ्याशी प्रॉब्लेम, नातेवाईकांशी प्रॉब्लेम, सोशल मीडियाच्या लोकांशी प्रॉब्लेम, बाई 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 पार डोक्याचा भुगा केला म्हणे हिनं. तर आता मला जायचंय, तिच्या डोक्याचा भुगा झालाय, एक्स वाय झेड जेंट्स असन लेडीज असन त्यांच्या डोक्याचा भुगा झालेला आहे, ते भुगा मला गोळा करायचा आहे आणि ते बिन बिना डोक्याचं फिरत आहे, त्याला कमीत कमी ते भुगा गोळा करून त्याचा गोळा बनवून तरी ठेवते, म्हणजे ती असं इकडं तिकडं असं डोक्याचे भुगे झाले भुगे झाले करत तरी फिरणार नाही कमीत कमी, बरोबर ना? तर चला, मूर्ख लोक काय काय पण बाई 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 असं चक्क बाई बाई किती गो किती म्हणे हिला प्रॉब्लेम, नातेवाईकांशी प्रॉब्लेम, नवऱ्याशी प्रॉब्लेम, मुलांशी प्रॉब्लेम, सोशल मीडियाच्या लोकांशी प्रॉब्लेम. सोशल मीडियाचे लोक घाण बोलतात तेव्हा प्रॉब्लेम होतोच की.
घरातल्या लोकांनी त्रास दिल्यानंतर तेव्हा प्रॉब्लेम होतोच की. आणि राहिला प्रश्न तू नातेवाईकांचा बोलते ना, तर नातेवाईकांवरती आता मी तुला सांगायला सुरुवात करते आणि तूच ठरव परत, जे कुणी असेल लेडीज जेंट्स असेल त्यांनी ठरवा परत की हे जी असं घडलंय मग ह्याच्यानंतर मी नातेवाईकांशी प्रॉब्लेम ठेवायला पाहिजे का नातं ठेवायला पाहिजे. हां, तर पुढचे व्हिडिओ नक्कीच बघ, पण आज माझा महत्त्वाचे विषय आहेत ते मला बोलायचे, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये ते घालणार नाहीये. तर फ्रेंड्स, आता प्रत्येकाकडे गॅस सिलेंडर येतात बरोबर, मी पण मागवते, परंतु मी तक्रार करून सुद्धा वारंवार परत तो प्रकार घडत आहे. म्हणजेच काय, तर समजा आता पहिलं दहा रुपये घ्यायचे चार्जेस, घरपोच सेवा करण्यासाठी दहा रुपये चार्जेस घ्यायचे, परत वीस झाले, आता डायरेक्टली तीस चाळीस रुपये घेतात. हां, आणि प्लस तुम्हाला सांगते खाली गाडी लावली लावतात आणि लिफ्टनी आणतात. असं पण नाहीये की चला बाबा इथं लिफ्ट नाहीये, ते लोक खांद्यावरती आणतात, मेहनत आहे, मी पण समजू शकते. हां, परंतु जर तुम्ही लिफ्टमध्ये घेऊन येता आणि तरी पण वीस तीस तीस चाळीस चाळीस रुपये मागता, वीस तर सोडा चाळीसच रुपये मागतात. हां, तीस नाही तर चाळीस हे कंपल्सरी त्यांचे ठरलेले असतात. आणि अशा दिवसामध्ये किती कस्टमर होतात ज्यांच्याकडून ह्यांनी तीस तीस चाळीस चाळीस रुपये घेतात. मी त्याला बो मी त्याला डायरेक्टली बोलले नाही का, म्हटलं काय आहे तुमचं वाढतच चाललंय आणि मला सांगा म्हटलं ऑफिसमधून तुम्हाला पेमेंट देत नाही आहेत का ते लोक, आम्हाला तर इथं सरळ दिलेलं आहे फ्री सर्व्हिस म्हणून, आणि तुम्ही आमच्याकडनं चार्जेस घेता प्लस ऑफिसकडनं पेमेंट घेता. तर ते काय म्हणतो मला रिझन काय देतो माहिती आहे का, की ही जी गाडी आम्ही फिरवतो याला पेट्रोलला पैसे देत नाहीत ते. मला इतकं आश्चर्य वाटलं, गाड्या त्यांच्याच असतात आणि ते पेट्रोल टाकून देणार का ह्यांना पेट्रोलचे पैसे देणार. रिझन मला तो व्यक्ती असा देतोय की आम्हाला पेट्रोलला पैसे दिले जात नाहीत म्हणून आम्ही हे चार्जेस घेतो, पेट्रोलचे पैसे घेतो. ओके, म्हटलं काय चाललंय, तुम्ही का बरं असं करताय. म्हटलं मी तक्रार तरी पण त्यांच्या ऑफिसला मी फोन करून तक्रार केलेली आहे, तर त्यांनी मला स्पष्ट सांगितलं होतं, <clears throat> मागे मी तक्रार केली होती तेव्हा त्यांनी सांगितलं होतं तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, फ्री सर्व्हिसच आहे आपली, परंतु कोण घेत मागत असेल तर द्यायचे नाही. हां, आणि द्यायचे नाहीत म्हटलं की ते आपण जर आता ह्या वेळेला नाही दिले ना, पुढच्या वेळेला आपला सिलेंडरच देत नाहीयेत, ते सर्व्हिस देत नाही, मग असा प्रकार करतात. मी त्यांना असं पण सांगितलं तर तसं नाही म्हणे, तसं झालं तर तुम्ही आम्हाला ऑफिसला येऊन तक्रार करा, फोन करा, हे करा ते करा. म्हटलं काही पण असू दे, मला तुमच्याकडे नाही ठेवायचं आहे म्हटलं कनेक्शन, मला माझं ट्रान्सफर करून द्या तुम्ही. जर तुम्ही जर असे चार्जेस वाढवत गेले म्हटलं तर कसं होणार. आणि बरं म्हटलं ठीक आहे ना, मी समजू शकते की त्या व्यक्तीने बाबा मेहनत केली, चढून आणलाय, उचलून आणलाय, तर ठीक आहे ना म्हटलं. परंतु लिफ्ट तिथून गेटपासून गाडीतून उचलायचा आणि लिफ्टमध्ये ठेवायचा आणि लिफ्टमधून उचलायचा आणि आमच्या इथं दरवाजात ठेवायचा आणि लिफ्ट माझी जवळच आहे, असं इतकं आश्चर्य वाटलं मला. बोलले तरी पण तसंच. मग त्यांनी मला तसं सांगितलं. मी त्यांना म्हटलं पण की मी तुमच्या ऑफिसमध्ये तक्रार केलेली आहे. तर म्हणे त्यानं मला तसं रिझन दिलं. म्हटलं जाऊ दे, कुठं नादाला लागत बसायचं, नाहीतर पुढच्या वेळेला तो आपल्याला आणून नाही द्यायचा. मग ते झालं, तो एक विषय झाला. तुम्हाला सांगते, वडापाव, आपण वडापाव एवढ्या प्रेमाने आवडीनं खातो, पण प्लीज फ्रेंड्स, एक वेळा नाही दोन वेळा माझ्यासोबत झाले. परवा रात्री पण आमच्याकडे वडापाव आणले होते मुलानं, त्याला खाऊ वाटत होते म्हणून तो तो घेऊन आला. आणि मग मी खूप झालं तर एखादा दुसरा खात असते, मग मी घेतला. ॲक्च्युली एवढा असा गोळा तुम्हाला सांगते, बटाटा खराब असतं की नाही, बटाटा खराब असतं काळं मध्ये पडलेलं, अख्खा एवढा गोळा असा तसाच त्या वड्यामध्ये होता. आणि तो मला असा काळा काळा दिसला म्हणून मी असं काढलं त्याला बाहेर, आणि मोठं असं होतं, चांगलं एवढं मोठं होतं म्हणून मी काढलं बाहेर आणि असं दाबून बघितलं तर तो ॲक्च्युली बटाटा खराब झालेला होता. हे बाहेर जी लोक वडे बनवतात किंवा बाहेर जी हे करतात ते तुम्ही मला एक थोडासा विचार करा बरं की ते स्वच्छ आणि साफ केलेलं असतं का? ते बटाटे अक्षरशः कधी कधी सो असं बघत सुद्धा नाहीत, नुसतं सोलतात आणि चुरतात. ते खराब बटाटा, किडका बटाटा अजिबात साईडला काढत नाहीत, डायरेक्टली चुरला जातो आणि लगेच मसाले घालून त्याचे वडे बनवले जातात. तर मग तुम्ही पैसे देऊन चांगलं खाताय नाही ना, तर खाताना विचार करा आणि जरा बघून खा. शक्यतो खाऊच नका. वडे घरी इझिली बनवता येतात ना हो. मला तर माझ हां मी असं बाहेरचं तुम्हाला सांगते, खूप झाले दुसरा मुश्किलीनं मी वडा खाते. आणि तेच जर वडे मी घरी बनवले ना तर मी चार वडे कशीही संपवते, चार, कारण ती मला माझ्या हाताने बनवलेले वडे आवडतात. आणि आपण समोर सगळे कोथिंबीर धुतलेली असते, कांदा टमाटर धुतलेला असतो, समजा अद्रक वाटून घालतो ती धुतलेलं असतं, आपण सगळं, आणि बटाटे किडके आहेत कसे आहेत आपण हे सगळं चेक करून टाकलेलं असतं. त्याच्यामुळं आपण डोळे बंद करून खाऊ शकतो. मिरच्या धुतलेल्या असतात, डोळे बंद करून खाऊ शकतो. मग आपण जे घरी बनवता येते, आपल्याला वेळ असेल त्यावेळेला बनवावं आणि खावं, माझं असं मत आहे. आणि जर तुम्ही बाहेर खात असाल तर चांगल्या ठिकाणी जिथं व्यवस्थित असेल बघून चेक करून खाल्लं पाहिजे. मी ॲक्च्युली खरंच त्याचा फोटो व्हिडिओ घेणार होते, पण माझा मुलगा आधीच माझ्यावरती चिडतो की तू लय बघते, तू लय ही करते, तू लय बघते. असं नसतंय, लय बघते म्हणजे फ्रेंड्स आणखीन <laughs> तो म्हणतो तुला खायला काय आणायचीच भीती वाटते मम्मी का. अरे आता मला सांगा, मला ॲक्च्युली खरंच माहीत नव्हतं, मी खोटं नाही बोलत, मला खरंच माहिती नव्हतं की गरम भजे म्हणजे कशा प्रकारचे असतात. हा, म्हणजे एकदम बनवून ठेवलेले भजे आणि शक्यतो आम्ही बाहेरून आणत नाही, पण मला कधीतरी बघा कांदा भजे बाहेरचे खाऊ वाटतात आणि मी मुलाला आणायला लावले. तर ॲक्च्युली पेपरमध्ये बांधून दिले त्यांना. आ मग मी मुलाला ओरडले, म्हटलं पेपरमध्ये कधीही काय आणायचं नाहीये, पेपरला शाई असते आणि बरेच अशा न्यूजला आलेलं आहे की त्या शाईमुळे कॅन्सल होतो, तर पेपरमधलं खायचं नाहीये. एक तर त्यांनी यूज अँड थ्रूचे डिश ठेवायला पाहिजेत पार्सल देण्यासाठी, किंवा खाली टिश्यू पेपर टाक ना आणि मग दे ना. नाही, त्यांनी डायरेक्टली पेपरमध्ये बांधले आणि ते तिथून घरी येईपर्यंत पूर्ण तेल ओढलेलं, त्याला असं काळसर लागतं. आणि ते पण झालं. नेक्स्ट टाइम पहिल्यांदा मी घेतले, त्याला लावले होते आणि दुसऱ्या टायमिंगला मी स्वतः गेले होते. म्हणजेच त्या आम्ही हॉस्पिटलला गेलो होतो आणि येता येताच मी म्हटलं घरी पोळे बनवलेले आहेत, म्हटलं पोळ्या भाकऱ्या भाजी बनवलेली नाहीये, आपण जाताना भजे घेऊन जाऊ, गरम गरम पोळी भजे खाता येतील. म्हणून मी भजे घ्यायला थांबले तिथं. त्यांना ते असे एकदम बनवून ठेवलेले भजे आणि ते प्लेटभर काढायचे आणि परत गरम तेलात टाकायचे आणि ते गरम करायचे आणि ते द्यायचे आणि म्हणे गरम भजे. म्हटलं काय, त्यानं तिकडं ठेवले. मी त्याला विचारलं बांधा ना, तर तो म्हणतो गरम करायचेत ना. म्हटलं गरम म्हणजे मला असं वाटलं कशात करणार आहे, तर ते म्हटलं तुम्ही त्या ऑइलमध्ये टाकणार, तर हा. म्हटलं नको नको, तुम्ही तसेच बांधा. आणि मी त्याला तसेच म्हणजे तुम्हाला सांगते हे करायला लावले, पॅक करायला लावले. मी घरी आले आणि ओव्हनमध्ये गरम करायला ठेवले आणि गरम केले आणि खाल्ले. मी म्हणजे त्या दिवशी मला समजलं की गरम म्हणजे हे कसं देतात की डबल डबल रिटर्न तळलेलं असतं, आणि मी कधीही बघितलेलं नव्हतं. फर्स्ट टाइम बघितलं, मला शॉक बसला. म्हटलं आजपासून भजे खाणे बंद, खायचे तर घरचे, बाहेरचे नाही. आणि डबल रिपीट रिपीट तळलेलं काळं भंगार तेल आपल्याला किती हानिकारक आहे ते, आणि आपण पैसे देऊन हानिकारक खातोय आणि आजार वाढवतोय, बळकवतोय, असाच उद्देश आहे का नाही? मला हे दोन तुम तुमच्याशी शेअर करायचे होते की असं म्हणजे खूप काळजीपूर्वक खावा. आणि मी प्रत्येक वेळेला म्हणत असते मस्त खा, स्वस्थ राहा, हे त्याचं कारण फक्त हेच असतं की मला असं म्हणायचं असतं की बाबा तुम्ही असं माझं आता मी तुम्हाला काय सांगणार, माझा स्वतःचाच मुलगा खूप बाहेर खातो, खूप खातो, खूप बोलते, खूप ही करते, लक्ष ठेवते, पण तो खातोच. कारण ना त्याला भाजीपोळी जेवायला आवडतच नाहीये. त्याला असं फ्रँकी वगैरे, तुम्हाला सांगते बर्गर, म्हणजे असे फास्ट फूड खायला खूप आवडतात त्याला, खूप अतिप्रमाणात, म्हणजे ती डोक्याच्या बाहेरची केस आहे. परंतु तरी पण मी त्याला आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करतीये आणि झाले थोडंफार कंट्रोल झाले. तर मला तुम्हाला पण सांगायचं आहे की बाहेरचं कमी खा आणि खाल्लं तर चांगल्या ठिकाणी आणि व्यवस्थित बघूनच खा, तर खा, नाही तर खाऊ नका, कारण की जेणेकरून तुमच्या जीवाला नाही ते आजार झड जडतील. बरोबर ना फ्रेंड्स? आणि माझं काही चुकलं असेल तर मला क्षमा करा. तर चला, मस्त खा, स्वस्थ राहा आणि आपली आपली काळजी घ्या. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.